नमस्कार मंडळी, कसे आहात तुम्ही सर्वजण? मजेत ना? आम्ही पण मजेत. तर सर्वांना दीपावलीच्या आमच्या परिवाराकडून खूप खूप शुभेच्छा. तर दीपावलीची इथं आमची लक्ष्मीपूजनाची तयारी चालू होती. तर म्हणलं चला आपला छोटासा व्हिडिओ तुमच्यासोबत शेअर करूया. तर मी सकाळी लवकर उठूनच मस्त अशी रांगोळी बनवली होती. पण झालं काय, तर लक्ष्मीपूजनाच्या वेळेस पाऊस आला आणि माझी रांगोळी खराब झाली. तर सकाळपासूनच गडबड चालू होती. गाड्या बिड्या धुवायचं काम आणि गायांना पण धुवून काढलं होतं. आज लक्ष्मीपूजन म्हणल्यावर लक्ष्मीची पूजा केली आणि रांगोळी अशी खराब झाली होती माझीवाली. आणि इथं लक्ष्मी पूजा मांडली होती. तर अशा प्रकारे आम्ही लक्ष्मीपूजन केलं होतं. तर आजच्या दिवशी सगळी गडबड गडबडच होती. तर इथं लक्ष्मीचे पावलं घरात येण्यासाठी इथं कुकरचं ताट बनवून ठेवलं होतं. आणि इथं पलूच्या पावलांनी आमची लक्ष्मी घरात आली. आणि अशा प्रकारे आम्ही लक्ष्मीपूजन केलं. तर मग सगळ्यांनी पण मग लक्ष्मीपूजन करून घेतलं. तर सगळ्यात आधी यांनी लक्ष्मीपूजन केलं. तर इथं पलूला झाली होती फटांगडी वाजवायची घाई, तर तिची गडबड चालू होती. तर दादूला लक्ष्मीपूजन करायला लावलं तर त्याला ते नुसतं पाय पडूनच चालला होता तो. म्हणलं ताट घेऊन ववळ. आता मुलांचं कसं असतं, त्यांना फटांगडे वाजवण्याची खूप घाई असती आणि त्याला सारखं सारखं बोलावं लागत होतं लक्ष्मीपूजनाला ये म्हणून. तो तर जसा फटांगडे आणले तसे फटांगडेच वाजवत होता. तर इथं दीदीचं आवरून झालं होतं. तर सगळ्यांनी देवीची पूजा केली.
तर आता मामा आणि आत्याच राहिल्या होत्या पूजा करण्यासाठी. मग त्यांनी पण देवीची पूजा करून घेतली. तर अशा प्रकारे आम्ही सगळ्यांनी देवीची पूजा केली. तर इथं मुलांची चालू होती फटांगडे वाजवण्याची तयारी. तर मुलांचं हेच वय असतं खेळण्या बागडण्याचं, तर ते खूप आनंदी होते आणि त्यांना पाहून मी पण आनंदी होते. तर ते फटांगडे वाजत होते, ते ते आनंद त्यांना खूप आनंद होत होता. तर दादूने आणि दादूच्या पप्पांनी खूप मोठा फटांगडा वाजवला. खूप छान वाटलं फटांगडा वाजवून आणि याची तर भीतीच वाटत होती. तर प्रत्येकाने रॉकेट वाजवलं. हा मग वाजव ना आता. आता संपवले का?
आणि हे दे ना पाऊस उडायला.
ते तिकडं पाऊस.
दीदी, ते डायरेक्ट पिंगत बरं का?
पर एकटीच फटांगडे वाजते काय? फेकू नको बरं का इकडं, माणसं पाहून फेक.
त्यांचे डायरेक्ट आपण गोल गोल बिंगत बरं का? मम्मी, याला काही सांग ना गं.
इकडं लावून टाक.
बाई, लुगडं सांभाळू.
ए. अरे भुई चक्कर तो टोकरीत लागतो, त्याला अशी प्लेन जागा लागती. हा, पळता म्हणजे ते पण अवघड आहे.
पले कसं पेटवायचं ग?
विजलं परत पेटवा.
साईडने भेटत पिवळ्या. जो जो चुनावाने रंग आहे का त्याच्याकडून नको पेटू, इकडून काळ्या कोण भेटतो दाबून भेटतो. माणसाला पाय उचलून देत नाही.
जपून पाय. दादा शांत बस.
अगरबत्ती नाही भेटणार एवढं.
वरती.
पाय तो परीचा.
चिमणी फटाकडा घेतला असं फेकायचा ना तरी वरती नको.
वाजव ना.
आणि नको मगाशी वाजवलं.
मला पाऊस वाजवायचा आहे. आणि पेटव.
चावलीचा माझा.
पिशी संपत्ती का नाही आज?
ए बाबू.
धरता नाही अजून. अरे, एवढं दिवा पेटव. नाही पेटलं. त्याची वात वारी का पले प्लीज दिवा पेटव ना.
आवर दीदी.
काय थांब ना.
तरी ते डायरेक्ट जागे उडतो बघ.
लांब उभी राहा. इजलं पाय. काय ग?
अय तान्या धर ना.